ज्यावेळी या चित्रपटाचा ट्रेलर आलेला ना मित्रांनो, जेव्हा जेवढं मला लक्षात आहे तेव्हा मी हे डिसाईड केलेलं की चित्रपटाला दोष नाही द्यायचा. स्पेशली जोपर्यंत फिल्म आपण बघत नाही तोपर्यंत रिॲक्ट करून काही फायदा नाही. कधी कधी असे पण ट्रेलर असतात जे इरिटेटिंग असतात, चित्रपट चांगला निघतो. कधी कधी असे पण असतं की चित्रपट इरिटेटिंग निघतो, ट्रेलर चांगला असतो. त्यापेक्षा जज नाही करायचं असं डिसाईड केलेलं. याचा जेव्हा प्रीमियर होता तेव्हा मला असं वाटलेलं की यार ज्या पद्धतीने म्हणजे मिळतात कधी कधी पासेस प्रीमियरचे, तर मला ऑनेस्टली सांगतो आहे, ज्या दिवशी मला याविषयी म्हणजे एक तर मी ज्या दिवशी या चित्रपटाचा ट्रेलर बघितला त्या दिवशीच मूड ऑफ होता, पण नंतर स्टील की म्हणलं बघूया की काय आहे काय आहे काय नाही. आणि ट्रेलरच्याच दिवशी खूप जणांनी शिव्याही दिल्या होत्या या चित्रपटाच्या ट्रेलरला पण. मित्रांनो, मी एकच सांगेल, आपण कधी कधी म्हणतो की बॉलिवूडमध्ये आता रिसेंटली हाऊसफुल फाय आली, बरोबर आहे, आणि त्याच्यातही पानसट थर्ड क्लास जोक आहे, यात वाद नाही. पण वा एक्झॅक्ट इथं आपण कुठे कमी पडतो माहिती आहे काही काही वेळेला मराठी चित्रपटात. मी हे नाही म्हणत आहे तुम्ही आजकाल त्या विनोद जे असतात जोक्स त्याचे दर्जाही ढासळले आणि सगळं ॲग्री करतो मी, पण कधी कधी काय मॅटर करतो माहिती आहे का, प्रेझेंटेशन. या चित्रपटात तुम्ही फालतूचे जोक्स ठेवा ज्यात हसू पण येत नाही, सगळं मान्य आहे, पण ॲटलिस्ट चित्रपटाची जी स्टोरी आहे आणि प्रेझेंटेशन तर बेटर असू द्या की त्या ठीक आहे, तुम्ही भंगारच्या भंगार जरी जोक्स ऐकताय तरी तुम्हाला चित्रपट तर बोर नका होऊ देऊ की चला काहीतरी चाललंय तर आपण पुढे जाऊ. तर आपण वाट बघतो जेव्हा हा चित्रपट चालू असतो की संपेल कधी अरे, हा नाही पाहिजे. हा जो अँगल आहे ना, म्हणजे तुम्हाला चित्रपटातले एक वेळ जोक नाही आवडले तरी चालेल, की तुम्ही बघता काहीतरी टॉर्चर सहन जरी करू शकत असाल ना तरी या चित्रपटाला काहीतरी रेटिंग द्यायला मी तयार आहे. पण जेव्हा तुम्ही चित्रपट जोक्सही थर्ड क्लास चालू आहे, काय चाललं आहे काही कळत नाही, काहीच्या काही स्टोरी लिहिली आणि तुम्ही फक्त बघताय की यार टायमिंग की केव्हा संपतोय बस, त्यावेळी काय रेटिंग देऊ मी, आणि काय ते जोक्स, काय ते B G M. I am so sorry यार, मी पाचमधून झिरो स्टार देईल. तुम्हाला बघायचं तर बघा हा चित्रपट, that's it. म्हणजे ट्रेलरवरून नाही जज केलं आहे मी, ट्रेलरवरून जज करून तर मी तर डिसाईड केलं होतं बघायचाही नाही आहे. बघ तुमची मर्जी यार, मी झिरो स्टार देईल.